या सरफेस टेन्शन मध्ये काय तुम्हाला करायचं आहे? एम काय दिलेलं आहे? Determine the surface tension of the liquid by capillary rise method, बरोबर ना? आता जी पाणी आहे, बरोबर ना, वॉटर आहे ना, ते वॉटर काय होणार आहे? कॅपिलरी मार्फत काय होणार आहे? राईज होणार आहे. म्हणजे काय होणार आहे? वरती जाणार कॅपिलरी मार्फत, बरोबर की नाही? जेवढं जेवढं वरती जाणार ते आपल्याला कशावरनं कळेल किती वरती गेला, किती किती कॅपिलरी राईज झालेली आहे आता, बरोबर की नाही? ते कशावरनं कळणार आहे? तर आपल्याला मायक्रोस्कोपद्वारे बघावं लागणार ती रिडिंग, बरोबर की नाही? मीटर स्केल आहे, बरोबर की नाही? ते मीटर स्केलची बारीक रिडिंग असते, ती आपल्याला ओळखता येईल का? नाही. किंवा ते आपण सिलेंडर लावलं किंवा आपण मेजरिंग सिलेंडर लावला असेल, बरोबर ना? याच्यावरती कसं असतं? बारीक बारीक रिडिंग, राईट? हे आपल्याला सहजासहजी लक्षात येत नाही कितीपर्यंत वॉटर राईज झालेलं आहे कॅपिलरीमध्ये, बरोबर ना? कॅपिलरीमध्ये असेल तर कॅपिलरीमधून काय होणार आहे? वॉटर वरती वरती येणार. तर ते किती वरती आलं हे आपल्याला कळेल का? बरोबर की नाही? मग आपण काय करणार आहे? स्केल लावतो याला, बरोबर ना? मीटर स्केल लावतो आणि ते काय कशाद्वारे ऑब्झर्व करायचे आपल्याला? कशाद्वारे? ट्रॅव्हलिंग मायक्रोस्कोपद्वारे केलं जातं. आता ट्रॅव्हलिंग मायक्रोस्कोपद्वारे जर करायचं असेल तर हा बघा, याला म्हणतात ट्रॅव्हलिंग मायक्रोस्कोप. बघून घे व्यवस्थित. हा याला म्हणतात ट्रॅव्हलिंग मायक्रोस्कोप. दिसतोय? हा काय आहे? ट्रॅव्हलिंग मायक्रोस्कोप, बरोबर ना? बायोलॉजी मध्ये कोणता असतो रे? कंपाऊंड मायक्रोस्कोप, सिंपल, बरोबर ना? वेगळे मायक्रोस्कोप आहे, परंतु फिजिक्स मध्ये आपण वापरतो कोणता? Travelling microscope. आता जो आहे हा जो आपण जसं कंपाऊंड मायक्रोस्कोप मध्ये वापरतो, याला काय म्हणतात रे?
काय करते?
या मायक्रोस्कोपला काय म्हणतात?
तसं ते ट्रॅव्हल चालतं.
हा जो मायक्रोस्कोप आहे, हा मायक्रोस्कोप दिसतोय का? कोणत्या पद्धतीने आपण हलवू शकतो, बरोबर ना? नोज, याला म्हणतात ऑप्टिक नोज म्हणायचं आणि याला म्हणायचं I piece. दिसतंय ना इकडे आपण घेतलंय ना, हा इकडे I piece म्हणजे डोळ्यामार्फत काय करतो आपण? बघतो. म्हणजे आय म्हणजे डोळा, पीस, बरोबर ना, त्याचा पीस. आणि हा ऑप्टिक नोज, नाकाचा भाग, बरोबर ना? आणि हा ऍडजस्टंट स्क्रू आहे, फाईन ऍडजस्टंट स्क्रू आणि दुसरा कोणता आहे? रफ ऍडजस्टंट. लक्षात आलं? हे टाईट करण्यासाठी काय करायचं आपल्याला? त्याची लेंथ कमी जास्त. ट्यूब ही कोणती आहे? बॉडी ट्यूब आहे. कोणाची? मायक्रोस्कोपची, बरोबर ना? बॉडी ट्यूब आहे. फक्त काय आहे, उभी पण अशी करता येऊ शकते, बरोबर की नाही? आणि आडवी पण करता येऊ शकते. करताय? तुम्हाला जर इथे काही ऑब्जेक्ट ठेवायचं असेल, बघायचं, ऑब्झर्व करायचं असेल तर ते करता येऊ शकतं असं. आणि जर समजा असं समोर बघायचं असेल आपल्याला तर अशा पद्धतीने सेटअप करू शकतो आणि बघू शकतो. ही बॉडी ट्यूब काय करू शकतो, मागे पुढे हलवू शकतो. हा स्क्रू आहे, बरोबर ना? फाईन ऍडजस्टमेंट स्क्रू आहे किंवा रफ ऍडजस्टमेंट स्क्रू आहे, त्याच्या मार्फत आपण काय करू शकतो, ते मागे पुढे हलवता येत असते. इथे स्केल असते, इथे बघा एक स्केल दिलेली आहे, समजताय? ही स्केल आहे. जसं जसं आपण मायक्रोस्कोप पुढे सरकवत असतो, बरोबर, हे जी दिलेलं आहे इथे या ठिकाणी आपल्याला स्केल दिलेलं आहे, म्हणजे त्याची रिडिंग आहे, बरोबर ना? ही रिडिंग आपण कशाच्या सहाय्याने आपण ऑब्झर्व करू शकतो, किती आली काय नाही, तर तिथं पण दिलेलं आहे. आणि व्हर्नियर कॅलिपरच्या माध्यमातून सुद्धा आपण त्याची मोजमाप काढू शकतो. लक्षात आलं? या दोन्ही पद्धतीने आपण त्याची रिडिंग काय करू शकतो, काउंट करू शकतो. आता हे समजा सरफेस टेन्शनचा आपण कॅपिलरी राईज किती झालेले हे आपण अशा पद्धतीने पकडून आणि काय करू शकतो, किती राईज झालेले ते व्यवस्थित ऑब्झर्व करू शकतो. अशा पद्धतीने ऑब्झर्व करू शकतो आपण, सेटअप करू शकतो मागे पुढे घेऊन, बरोबर ना? आपण जसं याच्या कशामध्ये कंपाऊंड मायक्रोस्कोप मध्ये असं असं ते फाईन ऍडजस्टमेंट स्क्रू होता, तर इथे हा फाईन ऍडजस्टमेंट स्क्रू समजायचा आणि आपण काय करू शकतो, असं बघू शकतो, बरोबर? कमी जास्त झालंय, कितीपर्यंत रिडिंग आले, जवळ आलं की स्पष्ट दिसतं, क्लीन दिसायला लागलं, क्लिअर दिसायला लागलं, वॉटरची लेवल क्लिअर दिसायला लागली, तर ती रिडिंग तुम्ही काय करायची, फाइंड आउट केली जाते किंवा ती बघितली जाते, मांडून ठेवली जाते, ती रिडिंग आली तुमची. याच्यासाठी आपल्याला ट्रॅव्हलिंग मायक्रोस्कोपचा वापर केला जातो. म्हणजे कुठे कुठे करणार मग हा, ज्या ठिकाणी मायक्रो दिसतं आपल्याला पट्टीवरती स्केलवरती कोणती रिडिंग असेल तर ती आपल्याला इझिली आपल्या डोळ्यांनी ऑब्झर्व होत नाही. जसं सिंपल मायक्रोस्कोप, बरोबर ना? एखादी गोष्ट बारीक असेल तर ती आपल्याला इझिली ऑब्झर्व होत नाही, त्याच्यासाठी आपण सिंपल मायक्रोस्कोपचा वापर करत असतो. म्हणजे छोटी गोष्ट मोठी दिसते, बरोबर का नाही? या ट्रॅव्हलिंग मायक्रोस्कोप मध्ये सुद्धा आपण चांगले बघितलं तर ती काय होत असते, मोठी. आता काय काय ठिकाणी वेगवेगळे ट्रॅव्हलिंग मायक्रोस्कोप आहे. आता तुम्ही बांधकाम विभागाकडे बघितलं असेल तर एक टीपॉड मध्ये असतं. टीपॉड म्हणजे 3 पाय असलेलं, 3 पाय असलेलं स्टँड बघितलं ना, त्याला असं लावलेलं होतं, बरोबर ना? आपल्याकडे पण आहे ते, बरोबर ना? ते तेव्हा दाग काढलं होतं ना आपण, ते बघितलं, त्याला असं ठेवलं ना, असं जर तुम्ही बारीक याच्यासारखंच आहे, बरोबर ना? तर आपण ट्यूब द्वारे ती मायक्रोस्कोप दुर्बीण सारखं बघितलं आणि तिथे ऍडजस्टमेंट केलं तर इथून तुम्ही काठऱ्याला एखादी वस्तू आहे म्हणजे नारळाचं झाड आहे ते सुद्धा बघू शकता, बरोबर की नाही? समजा इथून बघितलं आपण अर्धा किलोमीटर 1 किलोमीटर वरती गावित सरांचं घर आहे आणि गावित सरांच्या घराजवळ काय आहे, समजा नारळाचं झाड आहे आणि तुम्हाला बघायचंय, मध्ये डिस्टर्बन्स नाही, बरोबर की नाही? इथून बघतोय आपण, फार काही नाही दिसत नाही, एकदम छोटासा घर दिसतंय, बरोबर की नाही? आजूबाजू काय आपल्याला कळतं का? नाही कळत. मग या ट्रॅव्हलिंग मायक्रोस्कोपचा आपण वापर करून आणि ती लहान वस्तू काय करू शकतो? मोठी करू शकतो. आजूबाजू त्यांच्या घराच्या शेजारी समजा नारळाची झाड आहे, ते स्पष्ट दिसते, त्याला नारळ लागलेले आहे ते पण दिसते, समजला? एवढं म्हणजे मायक्रो ऑब्झर्व करू शकतो. तर ही कॅपिलरी राईज झालेली आहे, ते ऑब्झर्व करण्यासाठी आपण ट्रॅव्हलिंग मायक्रोस्कोप इथे ठेवलेला आहे. Are you getting?